हाय, नमस्कार. मी सोनाली आणि मी माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो हीच देवाचरणी प्रार्थना. तर चला, आता मी माझ्या ब्लॉगला सुरुवात पण करत आहे आणि सकाळी सकाळी सुरुवात झालेली आहे कामाला. तर तुम्ही बघताय मी वांगी चिरते आज, म्हणजे तुमच्या लक्षातच आलं असणार मी वांग्याची भाजी बनवते आहे. आज सगळे घरी आहे आणि त्यामुळे ना म्हटले पातळ भाजी करू वांग्याची. तर काटे वगैरे काढून घेते मी पहिले वांग्याचे, कारण काय होतं, एखादा काटा आहे ना खाण्यामध्ये ना घशात वगैरे अटकतो, तो खूप डेंजर असतो. तर मग त्यामुळे ना मग मी काटे असे वांग्याचे ना काटे वगैरे ना काढून घेते. आणि व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत नक्की बघा. मागच्या हप्त्यात आहे ना दोन साड्या घेतल्या, म्हणजे माझ्या ज्या नवीन दोन भाऊजाई आलेल्या आहेत ना त्यांच्यासाठी ना मस्तपैकी दोन साड्या घेतलेल्या आहेत. परत रस आंबा पण झाला, पण मला वेळच नाही भेटला व्हिडिओ वगैरे बनवायला, मग मी काही बनवलंच नाही. आणि आज आहे ना त्या साड्यांवरचे ना मीच ब्लाऊज शिवणार आहे त्यांना. म्हटलं जाऊ दे देईल मी तुम्हाला, थोडंसं लेट भेटल पण मग देईल म्हटलं मी शिवून. मग आज काय करत मस्तपैकी ना ब्लाऊजची पॅटर्न वगैरे बनवते, छानपैकी कापून ठेवते. आणि एक तर साडी ना खूप छान आहे, मस्त नवीन ट्रेंडिंगमध्ये आलेली आहे आणि आम्ही कलर पण तोच घेतला आणि माहीत पण नव्हतं ही साडी नवीनच आलेली. तर त्यानंतर व्हिडिओ बघितला आणि त्यानंतर लक्षात आलं, अरे ही तर साडी खूपच ट्रेंडिंगमध्ये मस्त, खूप छान आहे मस्त. पॅटर्न बनवून ठेवते ब्लाऊजचे, म्हणजे कसं सामान आणलं की पटकन लगेच शिवून काढत. हे बघा साडी तर नाही तुम्हाला दाखवायला, पण ब्लाऊजचं कापड आहे माझ्याकडे. तर अशा प्रकारची साडी घेतली होती एक आणि दुसरी छान आहे मस्त. तर मग म्हटले आता याचं पहिलं शिवून टाकू. तर मग पॅटर्न वगैरे बनवते, खूप दिवसांनी पॅटर्न बनवते.
मी आता चालली आहे गावात. एकतर भाजीपाला पण आणायचे, दिदीला दवाखान्यात पण न्यायचे आणि म्हटले ब्लाऊजांना थोडंसं सामान पण घेऊन येऊ. तर मी बोलले होते अजून एक साडी घेतलेली, तर हे बघा ही येते अशा प्रकारची, फक्त ब्लाऊज पीसच ठेवले, साड्या त्यांच्या त्यांच्या मी त्यांना देऊन टाकल्या. तर तुम्ही बघताय आज थोडंसं घरामध्ये वेगळं पण दिसतंय. खूप काम होतं आज दुपारपर्यंत, तर जवळजवळ 1-2 वाजेपर्यंत माझं घरातलंच आवरता आवरता गेलं. आणि खूप मोठं घर आहे माझं, पण ते कुत्रे बाई. लय जीव काढी ती ही. भुकू राहिली ती बाहेर कुत्रे ना, ती अजिबात इथं एवढ्या एरियामध्ये ना एक पण कुत्रं येऊन देत नाही माझी रुबी, खूप भुकती. खूप मोठं घर आहे माझं, पण तरीसुद्धा मला आहे ना पावसाळा म्हटलं का झोपायला सुद्धा जागा राहत नाही. पूर्ण ही लाईन एवढी गळते पत्र्याची आणि मग झोपायचे खूप प्रॉब्लेम होतात संध्याकाळी. आणि मी ना खाली झोपत असते ना, म्हणजे सवयच लागून गेली ती. मग त्यामुळे आज थोडंसं ना लुक चेंज केला म्हटले, म्हणजे मग वरती झोपत जाऊ. तरी पण मग तिथं गळतं इथं गळतं, अख्खं गळतच गळतं माझं घर, लई वैताग होतो. त्याच्यामुळं मग आज थोडंसं लुक चेंज केलं. कसं वाटतं नक्की सांगा मला. माझ्या मोठ्या मामांच्या घरी ना रस आंब्याचं जेवण वगैरे होतं, तर मग मामांचा फोन आला, मग मी पण गेली संध्याकाळीच जेवायला. आणि त्यांच्याकडे ना लॅब जातीची कुत्री आहे, तर तिला पिल्लं पण झालेले होते. तर म्हटले चला सगळेजणं जाऊन मस्तपैकी पिल्लं वगैरे बघून येऊ. तर मग आम्ही खाली आलो आणि सगळेजणं बघतायत कशी पिल्लं आहे काय आहे. तर खूपच अशी क्यूट असे छोटे छोटे पिल्लं आहे, खूप छान दिसत आहेत. हे पाय TV मागच बसलेलं आहे बरं का.
पहिले आता काय झालं यूट्यूबला.
किती हे? माझ्या मामांचं घर असं एकदम गावाच्या बाहेर आणि खूप उंचावरती आहे. तर म्हणजे पूर्ण सिन्नरमध्ये फटाके वगैरे जर फुटत जर असले ना तर मामांच्या घरावरून खूप सुंदर असं दिसतं. तर आता सगळेजण आहे ना जेवायला वगैरे पण बसलेले होते आणि मी पण जेवण झाल्यावरती लगेच जाणार होते, कारण पावसाचं पण वातावरण झालेलं होतं. तर चला आता मी माझ्या व्हिडिओची इथंच एंडिंग करते आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच मला सबस्क्राईब करा. Bye, good night. अजिबात दम निघत नाही लांबून आल्यावरती. घरी ठेवून गेली मी तुला एकटीला. एकटीला घरी ठेवून गेली. बस झाली शांत झालं. उतर आता खाली जा.